घटस्फोटाचं प्रमाण आणि त्यानंतर होणारे नात्यांमधले नात्यांमधले होणारे मतभेद याबद्दल बोलणारं हे नाटक आहे. तर नेमकं काय वाटतंय की समाजाकडून या नाटकाने काय घ्यावं?
समाजाकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी थोडा तरी बोध घ्यावा. घेणार नाहीत, प्रत्येकाला वाटतं आपण जे करतो तेच करेक्ट असतं. पण बारीकसा बोध जरी घेतला आणि त्यांच्या आईवडिलांनी, म्हणजे मुलाकडच्या आईवडिलांनी किंवा मुलीकडच्या आईवडिलांनी जरा हे नाटक बघितलं आणि समजावून सांगितलं ना त्यांना, जर का असं काही कॉन्फ्लिक्ट होत असेल तर त्याचे दुष्परिणाम पुढे काय होतात हे कोणीतरी मोठ्यांनी सांगितल्याशिवाय त्या मोमेंटला त्यांना, त्या कपलला कळत नाही. म्हणून सगळ्यांनीच ते बघायला पाहिजे. मी तर म्हणेन नवीन लग्न झालेले आहेत ना, त्यांनी तर मुद्दामून बघायला पाहिजे. आता नवीन लग्न झालेले ह्या नाटकातलं घटस्फोट हे ऐकून बायको नवऱ्याला हो तिकीट नका काढू, लगेच काय उद्या घटस्फोट घ्यायचा आहे का, तर ते असं होऊ शकतं. पण हे बघितल्यानंतरच लोकांना कळेल की हा विषय काय आहे आणि ह्या विषयाचा स्वतःवर काय परिणाम करून घ्यायचा आहे. कुठल्याही म्हणजे त्या स्टेजला असणारे नॉर्मल कपल जे असतात ते असा विचार कधीच करणार नाही. आणि जुनी लोकं आहेत तर ती घटस्फोटाविषयी तर कधीच विचार केलेला नाही. रेअर घटस्फोट झाले असतील. पण तरुण पिढी जी आत्ताची आहे त्यांना ह्या हे नाटक बघून खूप विचारपूर्वक ते पावलं टाकतील ह्याच्यापुढे.
आणि मला वाटतं प्रत्येकाने स्वतःसाठी जगणं थोडं कमी करून दुसऱ्यासाठी जगायचं ठरवलं तर या गोष्टींचं प्रमाण आपोआप कमी होईल. आणि ज्यांना मी किंवा माझं आणि मी टाईम, माझी स्पेस अशा गोष्टी असतील त्यांनी शक्यतो लग्न वगैरे हे विषय अवॉइड करावे. कारण एकदा लग्न म्हणलं की दुसऱ्यासाठी जगणं आलं, स्वतःच्या गोष्टी सॅक्रिफाईस करणं आलं. आणि ते तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल की एक नातं जेव्हा दुसऱ्या नात्यासाठी गोष्टी सॅक्रिफाईस करतं आणि सगळ्यांच्या चांगल्यांसाठी काहीतरी निर्णय घेतं तेव्हा कसं एक छान कुटुंब उभं राहतं, हे तुम्हाला या नाटकातून बघायला मिळेल.
आणि मला असं वाटतं ना की लग्न म्हटलं ना की थोड्याशा ऍडजस्टमेंट्स असतात. म्हणजे कुठलाही माणूस परफेक्ट नसतो, की मी परफेक्ट नाहीये किंवा माझा नवरा परफेक्ट नाहीये, पण आपण थोड्याशा ऍडजस्टमेंट्स केल्या ना की कधीतरी मी एक, एक पाऊल मागे घेते, कधीतरी एक एक पाऊल त्याला पुढे घेऊ देते. तर ह्या गोष्टी जर काय आताचं काय झालं, सगळ्यांना इन्स्टंट पाहिजे असतं. म्हणजे नाही चाललं तर वेळ नसतो द्यायचा त्यांना, नाही चाललं ना चला आता आपण वेगळे होऊया. तर हे पूर्वीच्या रिलेशनशिप्समध्ये नव्हतं. ते ना एकमेकांना समजून घ्यायचे की ठीक आहे, माझे जे काय मायनस पॉईंट्स आहेत ते ते तो ऍक्सेप्ट करायचा नवरा, त्याचे मी करायची, पण चांगले पॉईंट्स पण आहेत ना, त्याच्याकडे मग कधी कधी ते दुर्लक्ष केलं जातं.
कारण ते जीवन जीवन खूप फास्ट झालेलं आहे अगदी
हो.
हो, त्याच्यामुळे कुठे ते मला असं वाटतं फास्ट झालेलं आहे म्हणून याची गरज जास्त आहे की थोडा एक हा वेळ मिळत
इतकं. हां, आणि विचार करायला वेळच मिळत नाही.
आणि
नाही.
विचार वेळ
खरं तर हे कपल जे आहे आमच्या नाटकातलं, म- देशपांडे आणि
सुशीला.
सुशीला देशपांडे. हे कपल बघून प्रेक्षकांना कळेल की जेव्हा एखादं कपल स्वतःच्या सगळ्या गोष्टी सोडून पुन्हा एक दुसरा निर्णय घ्यायचं ठरवतं आपल्या मुलांच्या सुखासाठी, तेव्हा ते कुटुंब कसं उभं राहतं. कारण ते स्वतःच्या सुखाचा विचार नाही करत आहेत, आपल्या मुलांचा विचार करतायत. आणि मग ते छान एकमेकांशी कसं जुळवून घेतात, या वयात सुद्धा लग्न करायचा निर्णय घेऊन कसं छान एकमेकांशी जुळवून घेतात, छोट्या छोट्या गोष्टी घडतात त्या एकमेकांना कशा समजावून सांगतात, कसं समजून घेतात, हे या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल.
आणि खरं तर ह्या नाटकात घटस्फोट कुठेच दिसत नाही.
खरं तर ही घटस्फोटानंतरची गोष्ट आहे, ही
नंतरची गोष्ट आहे.
नंतरची गोष्ट आहे,
आई आणि मुलाची गोष्ट आहे.
आई आणि मुलाच्या नात्याची.
आई आणि मुलाची गोष्ट आहे. त्यामुळे घटस्फोट म्हटल्यानंतर लोकं घाबरतात, पण त्याच्यानंतर काय घडतं ते सगळं अख्खं आमचं नाटक आहे.
नक्कीच. अ, सर, हा विषय तुमच्याकडे जेव्हा आला की तुम्ही अ, प्रमुख भूमिकाही साकारायची आहे आणि दिग्दर्शनही करायची आहे खरं तर, तर दिग्दर्शक म्हणून तुम्ही या नाटकाकडे सगळ्यात आधी कसं पाहिलं?
मुळात मला ह्या नाटकाचा जर्म खूप आवडला. म्हणजे ह्या हे नाटक त्या लेखकाचं पहिलं आहे, पहिलंच त्याचं नाटक आहे. त्यांनी लिहिलं, भरपूर लिहिलं होतं, खूप मोठं नाटक लिहिलेलं होतं. ते मी छान एडिट करून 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 आणि छान मुळात कास्टिंग खूप उत्तम झालं आहे. ह्या नाटकातले जे कॅरेक्टर्स आहेत ना, हे दोघे, ही दोन्ही मुलं, इतकं perfect up to the mark casting झालेलं आहे, त्यामुळे ते परफॉर्म होत आहे. पण ते करण्यापूर्वी, हे सगळे जमवण्या म्हणजे ही सर्कस प्रोड्युसरनी जमवण्यापूर्वी त्या स्क्रिप्टवर मी आणि लेखकांनी खूप काम केलं. काय हवं काय नको, काही आउटडेटेड गोष्टी होत्या की ज्या लोकांना नाही ते तिथे झालं रे, बाद झालं, आता पुढे सांगा, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर त्या सगळ्या एडिट करून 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 ह्यांना छान वाचून दाखवून आणि मग ते जेव्हा त्याचं वाचन मी केलं तेव्हा मग ते स्टेजवर उभं राहिल्यानंतर मग काय बारीक सारीक इकडे तिकडे होतंच, पण बेसिकमध्ये ते नाटक आणि ते झाल्यानंतर मेन करणार कोण, तर आमचे निर्माते, त्यांना ते आवडायला पाहिजे ना. पण पहिल्या रिडिंगमध्येच त्यांनी मला फर्स्ट ॲक्ट झाला, म्हणजे पहिला अंक झाल्यानंतर सांगितलं, राजन तुम्ही पुढे जा. हो म्हटलं, दुसरा अंक आहे. तर ते म्हणाले नाही, याचा जर्म आम्हाला खूप आवडलेला आहे, तुम्ही कामाला लागा. तर ते असे निर्माते, म्हणजे माझ्यावर खूप विश्वास असलेले निर्माते.
कारण याच्यावर काम खूप होतं या नाटकावरती. म्हणजे नुसतं नाटक अ, आवडलं, त्यांनी आणलं आणि आम्हाला आवडलं असं नव्हतं. आणि हा विषय आत्ता चालू आहे की आपण बघतो की घटस्फोट हे मोठ्या प्रमाणात होतात. आणि जसं आदितीने म्हटलं तसं की एक पाऊल मागे आणि एक पाऊल पुढे कोणी घ्यायचं, हा एक इगो राहतो शेवटी. अ, एक ॲडजस्टमेंट आहे शेवटी दोघांनी तो संसार करायचा. पण आता असं झालं का एक विषय थोडासा असला तरी तो खूप मोठा होतो. मग कोणतरी एक मोठा करतो आणि मग तो अजून दुसरा पण मोठा करतो. आणि त्याच्यातून म्हणजे एकदा लग्न झालं की तीन महिन्यांनी चार महिन्यांनी घटस्फोट हे एक प्रमाण वाढले. आणि हे जेव्हा नाटक आलं तेव्हा असं मला वाटलं की हा खरंच विषय आत्ता घेण्यासारखा आहे.
हे टीमवर्क आहे.
मी भले त्या ह्याचा शिपचा कॅप्टन असेल, पण शिपमधला बाकीचा स्टाफ जो असतो तो जर का नीट नसेल तर शिप नीट नाही जाणार, तर ती डुबायचीच आहे.
सगळं.
तर तो एकटा माणूस नसतो तिथे, एकटा माणूस सुरुवात करतो, पण ह्या सगळ्यांची साथ असेल ना, म्हणजे सगळ्याच डिपार्टमेंटची, जसं कल्पनाताई म्हणाल्या तसं सेटिंग, म्युझिक, लाईट, ह्या सगळ्याचं जेव्हा कॉर्डिनेशन नीट होतं आणि ते प्रॉपरली जेव्हा एक्झिक्यूट होतं तेव्हाच नाटक तुमच्या प्रेक्षकांच्या अंगावर येतं आणि त्यांना ते भावतं. आणि ते नाटक नेहमीच, म्हणजे माझी माझं नेहमी म्हणणं असतं की ते लोकांना बघताना हे घरात चाललं, हे सेट बनवलं आहे आणि एका स्टेजवर आम्ही बघतोय, अशी कोणाची रिॲक्शन येत नाही शक्यतो. त्यांना वाटतं आम्ही हे कोणाच्या तरी घरातच बघतोय नाटक. तर ही माझी ॲज ए डिरेक्टर म्हणून बऱ्यापैकी खासियत आहे की ते लोकांना वाटतंच कामा नये की हे आपण चार भिंतीत कुठेतरी बाहेर बघतो, नाही, तुमच्या समोर घडतंय. त्यामुळे लोकं विसरतात ह्या सगळ्या गोष्टी.
आणि यांची खासियत आहे, प्रत्येक नाटकात काहीतरी वेगळेपणा असतो.
<chuckles>
जसं प्रपोजलमध्ये ट्रेन आली,
ते
आता आज आपल्या आपल्या नाटकात लिफ्ट आहे आणि
लिफ्टचं मला
हो.
खरोखर म्हणजे ते लिफ्ट समोरून बघताना खरंच छान वाटत होती.
स्मूथली ती ऑपरेट होते, खूप छान.
अगदी अगदी
म्हणजे त्याचं
एक वेगळेपणा.
बाहेर एसीने शोधही लावले आहेत.
क्रेडिट जातं आपल्या नेपथ्यकाराला.
हो.
नक्कीच.
तिथे पण त्यांचा तो ते ऑपरेट करणारे नसतील व्यवस्थित तर ते होणार नाही.
हा, तरी प्रॉब्लेम येतो.
त्याच्यामुळे ते खूप त्यांचं क्रेडिट खूप आहे
अगदी अगदी.
पावस पावसाळ्यात आमची लिफ्ट बंद होते कारण सगळं हे होतं, पाट नाही पा पाणी नाही साठत, लाकूड
ह्याच्यामध्ये. पाणी साठतं काही.
ते फुगतं ना लाकूड,
फुगतं, ते दरवाजे उघडत नाहीत, बंद होत नाहीत. मग आम्ही ना तिथे बाहेर पाटी लावायचं ठरवलंय, लिफ्ट अंडर रिपेअर,
आउट ऑफ
बंद.
असं ते काम होतं.
नक्कीच.
पण अशी वेळ आलेली नाही. पण ते खूप आमचा तो इक्बाल नावाचा पोरगा आहे, ते खूप छान ऑपरेट करतो तो.
छान कर
बरोबर.
ह्याच घटस्फोटासारख्या संवेदनशील विषयावर काम करताना कधी असं भावनिक दडपण येतं का?
कोणाकडून?
तुम्हाला असं काही वाटतं की आपण कोणाच्या भावना दुखावल्या जातील किंवा प्रेक्षकांमध्ये असं काही?
स्वतः.
मुळात
खरं तर ते प्रेक्षकांना येणं अपेक्षित आहे आम्हाला, भावनिक दडपण, कारण हा विषय इतका संवेदनशील आहे की त्याचा खरंच प्रेक्षकांच्या मनावर थोडासा परिणाम व्हावा ही आमची इच्छा आहे.
हां.
जर कोणी असे बसलेले असतील की जे विचार करतायत की आपण असं करू, तर त्यांनी तो विचार बदलावा. त्या त्याच्या पलीकडे एक आम्ही कलाकार म्हणून काय करू शकतो हे जर आम्ही कोणासाठी करू शकलो, कारण आम्हाला असाही अनुभव आलाय की इंटरव्हलमध्ये एक काका आले होते एकदा आणि ते फार थरथरत होते आणि ते बसले, पाणी प्यायले आणि म्हणाले माझी सात वर्षाची मुलगी उद्या माझी कोर्टात तारीख आहे, तर तुमचं नाटक बघून मला असं वाटलं की मी हे आधी बघायला हवं होतं नाटक, कदाचित आम्ही हा निर्णय घेतला नसता. तर हे जर प्रेक्षकांना फील झालं तर कलाकार म्हणून आमच्यासाठी दुसरं काय
हो, हो, हो.
ते एक सक्सेस आहे म्हणजे आपल्याला.
असणार आहे त्यापेक्षा क्रेडिट. हां,
पण अ, हे नाटक आपण करतोय, पण असं म्हटलं जातं बाहेरून सुद्धा की आपल्याच इंडस्ट्रीमध्ये, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीजमध्ये डिवोर्सेस जास्त होतात, याबद्दल तुमचं काय मत?
हं. तो काय बोलणार?
नाही खरं काय आहे ना, सॉरी मी ब्रेक करतो.
पण खर
मला वाटतं सगळीकडे होतं, फक्त आपलं चर्चेत येतं
हां,
हं.
कारण आपलं मीडियावर
आपण
हो.
दिसतं.
दिसतो आपण.
कारण ते दिसतं.
हां.
बरोबर आहे.
आपल्याकडे झालं की आपण ते मीडियावर दाखवतो म्हणून आपलंच जास्त होतंय असं वाटतं, पण कॉर्पोरेटमध्ये याच्यापेक्षा खूप जास्त होतं, फक्त ते समोर येत नाही.
हो. म्हणजे मला असं वाटतं की एकदा सर्व्हे केला होता, त्याच्यामध्ये कॉर्पोरेट हे सगळ्यात जास्त आहेत, की तिकडे जास्त प्रमाणात असे होतात, पण ते कधी येत नाहीत लोकांसमोर.
<chuckles> हां.
त्याच्यामुळे पण मला असं वाटतं की हे क्षेत्र आपण आपणच त्याला असं कुठेतरी ना एक असं हे करतो.
आणि खूप लोकांना असं वाटत असतं की हे आम- माझ्या घरात नाही व्हायला पाहिजे, समोर झालं तरी चालेल.
दुसऱ्याच्या घरात आहे.
दुसऱ्याच्या घरात झालेलं म्हणजे काहींना आनंद होतो सुप्त, काहींना दुःख पण होत असेल, पण ते माझ्या घरात नको असं प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला वाटत असतं. ही गंमत आहे या नाटकाची.
सर, जसं आता संग्रामने सांगितलं तसं प्रेक्षकांकडनं काहीतरी अशी वेगळी प्रतिक्रिया वगैरे तुम्हाला आली आहे?
नाही, मला तर एक जण असं म्हणाले होते की ह्या ह्याच्यामध्ये सुशीला आणि माझा नवरा, तर त्या ह्याच्यात ते म्हणाले की मी स- नवऱ्याच्या जागी आहे.
जशी आजोबांची.
उलटं झालं होतं की माझी बायको, माझ्या बायको ती मला खूप फिजिकली त्रास देते, ती मला छळते, इथे जसं माझ्या नवऱ्याने केलंय, सुशीलाच्या नवरा नवरा जसा आहे तसं ते म्हणते माझी बायको असं करते, मला मारते वगैरे किंवा माझ्यावर खोटे आळ घेते आणि आता तिने डिव्होर्सची केस टाकली आहे आणि मा- माझा मुलगा आहे तर आम- मला फाईट करायचंय की मला प्रूव्ह करायचंय की मी खरा आहे आणि ती हे सगळं खोटे आळ माझ्यावर टाकते.
हां. हां.
होतं काय ना, आणि ऑडियन्स ऑडियन्समधनं होतं काय ना की ऑडियन्समध्ये बऱ्याच वेळा बायका भरपूर असतात, पुरुष असतात.
असं सुद्धा होतं, झालेलं आहे म्हणजे.
नॉर्मली पुरुष पुरुषाची नाटक बघताना रडण्याची प्रवृत्ती नसते, पण खूप पुरुष जेव्हा आम्ही आता कर्टन कॉल घेतो ना, ते अशी समोर येतात, मी रडलो बघा, <laughs> अशी सांगणारे खरोखर इतके पुरुष आहेत.
हो. हो.
बायका तर रडतातच, पण पुरुष रडतात याचा आम्हाला, ते म्हणाले आम्हाला आनंदही नंतर झाला, पण ते बघत असताना आम्हाला मात्र रडायला. तर हे नाटकाचं सक्सेस आहे. तर लोकांनी रडण्यासाठी नाही तर ते एन्जॉय करण्यासाठी यावं अशी
आणि म्हणजे रडतात म्हणजे त्यांचं असं होतं की घळाघळा रडतायत असं नाही, कुठेतरी आपले डोळे पाणावतात ना, ते ते भिडतं त्यांना.
त्यांचे डोळे होतात, म्हणजे ते भिडतं भिडतं नाटक ते प्रत्येक.
एक पार्ल्याच्या प्रयोगाला एक लेडी भेटल्या होत्या मला आणि त्या म्हणाल्या होत्या की तुमच्या नाटकातली मी सुशीला आहे आणि माझा विनय आता दुबईला असतो, असं त्यांनी मला पार्ल्याच्या प्रयोगाला भेटून सांगितलं होतं. सो पण असे येतात अनुभव की प्रेक्षक ते फील करतायत आणि खूप ज्यांना रिलेट होईल असे लोक येऊन बघतायत.
पण आणि एकही प्रेक्षक आत्तापर्यंत बोलला नाही काय इतकं त्रास देणार, एकही नाही. प्रत्येकाची एन्जॉयमेंटची व्याख्या वेगळी असते. काही हास्य नाटक नाटकं असतात त्याच्यात खूप हसतात, त्यातनं ते रिॲक्ट होत असतात. काही जण अशी सिरियस टाईपची नाटकं बघताना सुद्धा रडतात, ती सुद्धा त्यांची एक एंटरटेनमेंट आहे. त्यामुळे
काही जणांचा डिव्होर्स होऊन सेकंड मॅरेजला तयार नसतात.
हो
तर मग अशा वेळेला असं पण आपण ब- बघतो की सेकंड मॅरेज करून सुद्धा सक्सेस फॅ म्हणजे होऊ शकतो किंवा फॅमिली चांगली एक मिळू शकते. म्हणजे पहिली फॅमिली अशी मिळाली म्हणून दुसरी अशी मिळेलच असं नसतं ना. पण पहिल्या ह्याच्यातनं त्या बाईला असं वाटतं की आता दुसरं नको करूया. तर मला वाटतं हे नाटक बघून तोही एक निर्णय होऊ
हो हो तो
हम्म.
शकतो की सेकंड मॅरेज पण करू शकते.
करेक्ट आहे तुमचं म्हणणं, करेक्ट आहे. करू शकतो, प्रोव्हायडेड त्यांनी नीट शोधला पाहिजे दुर्बीण घेऊन.
हां, हां, म्हणजे फॅमिली मिळू शकते ना त्यांना.
ते आहे तो.
नक्कीच सर. पण अ, आज जे घडलं की एक अ, मुलगी प्रेक्षकांमध्ये लहान मुलगी रडत होती, असे अनेक खरं तर अनुभव येत असतील.
हं, हं. हो.
पण क्षणात ते प्रेक्षकांमधल्या मुलीला शांत करून पुन्हा आपल्या भूमिकेत तुम्ही शिरलात, हे फार अ, कमाली.
हां. हे काही फार काय आकाशातनं टाकलेलं नाहीये मला. हे असं बऱ्याच वेळा घडतं. काही आर्टिस्ट असतात ना, ते चिडतात.
हं.
घेऊन जा तिला बाहेर. असे आम्ही बघितलेले आहेत. प्रेमाने सांगितलं ना, तर ते लगेच घेऊन जातात. कारण काय नाही, एक पाच मिनिटापर्यंत आम्ही ते ऐक- सगळे ऐकत होतो त्या मुलं. हा पण मला म्हणाला, काका तुम्ही मग काय करायचं? म्हटलं तू बोल. पण नंतर नंतर मलाच इरिटेट झालं ते, म्हणून मी, आणि मला ती मुलगी आणि तिचे आई वडीलच दिसत नव्हते कुठे, तर ती मागेच बसले होते आणि तिकडनं ती पोरगी बोलत होती, पण ते गेले बाहेर आणि नंतर आले.
<laughs> होय.
हा, मी
आलं
आले, परत
बघितले पण त्यांना, पोरगी
आलं होतं.
आले.
शांत झाली होती.
हो. तिच्या आईने सांगितलं, हीच ती जी ओरडत होती म्हणे ती.
<laughs> असे खूप अनुभव येतात.
<laughs>
फोन वाजतात कित्येक वेळा, दहा हजार वेळा सांगून सुद्धा आम्ही की फोन वाजवू नका, तरी सुद्धा ते वाजतात. पण त्याला इलाज
फक्त हे नाटक खूप सिरियस आहे म्हणून, नाहीतर
हं.
किंवा कुठल्याच नाटकात कुठल्याच प्रेक्षकाने तो सायलेंटवर ठेवायलाच पाहिजे.
कुठल्याही नाटकात.
बरं, नाटकाबाबतीत असं क्वचित होतं, की एखाद्या नाटकाचं नाव बदललं जातं.
हां.
सो अ, याचं या नाटकाचं नावसुद्धा आधी वेगळं होतं आणि त्याच्यानंतर महिन्याभरानंतर बदलण्यात आलं.
हो, हो.
सो अ, त्यामागचं असं काही स्पेसिफिक रिझन होतं किंवा हा नवीन नाव हे नवीन नाव ठेवल्यानंतर अ, काही स्पेशल असं म्हणजे किंवा वेगळं काही अ, इम्पॅक्ट तुम्हाला जाणवलं?
हो, हो. हे नाव बदलल्यानंतर पण खूप लोकांनी आम्हाला विचारलं, जे तू आत्ता मला विचारलंस तसं, की आधीचं पण बरं होतं हे का, पण हे आम्हाला जास्त, हे पण जास्त चांगलं वाटतं. पण काही जण आताही म्हणतायत ते मस्त होतं. अरे हे कुठली पद्धत आहे प्रेक्षकांची. तर आता ही दोन्ही नावांच्या व्यतिरिक्त आणखीन एक तिसरं नाव काय आहे ना, सेन्सॉर बोर्ड हे तीन नावं बदलायला अलाउ करतं तुम्हाला. तर आमची ऑलरेडी दोन बदलून झाली, म्हणजे एकच बदलून झालं. त्यामुळे आता आम्ही अजून एकदा बदलणार आणि त्याचं ते नाव आता डिक्लेअर नाही करत, कारण निर्मात्यांबरोबर बसून ते फायनलाइज करायला लागतं. त्याच्यानंतर ते पण आम्ही बदलू, कारण घटस्फोट ह्या नावामुळे जर का काही तरुण ल-, लग्न झालेलं कपल असेल आणि ते घाबरून जात असेल तर ते नको आहे, ते ते यायला पाहिजे. म्हणजे ते पुढचं डिसिजन कधीच घेणार नाही.
कारण अ, त्या घटस्फोट या शब्दामुळे असं वाटतं की खूप सिरियस नाटक असेल आणि बापरे कोण डोक्याला त्रास करून घेणार.
हं.
पण हे नाटक सिरियस नाहीये. हे नाटक तुम्हाला खिळवून ठेवतं. त्यात थ्रिल आहे, पुढे काय घडणारी उत्सुकता वाटते, तुम्ही हसता, हसता हसता डोळ्यातून पाणी येतं. त्यामुळे तो सगळ्या भावनांचा कल्लोळ तुम्हाला अनुभवायला मिळतो प्रेक्षक म्हणून.
हं.
अ, पण नावामुळे बऱ्याचदा असं वाटतं की हे सिरियस आहे किंवा बापरे कुठे जायचं, आता दिवाळी असेल घरात तर असं वाटलं घटस्फोटाची गोष्ट बघायला कुठे जाऊ. तर म्हणून आम्ही कदाचित निर्णय घेतोय की तिसरं नाव आम्ही बदलू.
निर्णय घेऊ म्हणजे कल्पनाताई विलासराव यांच्याशी बसून बोलून आम्ही ते पण लवकरच ठरवू.
पण अ, याच्यामुळे प्रेक्षकांचा गोंधळ वगैरे उडणं असं होत असेल तर?
नाही, आम्ही काय करतो, तुम्ही नीट जाहिरात बघितली तर आत्ताचं जे नाव आहे गोष्ट तिच्या घटस्फोटाची, तिथे खाली बारीक असतं आधीच्या आधीचं नाव, नाही तर प्रेक्षक फसला जाईल.
ना.
त्यांनी जर का ते वाचलं नसेल आणि तो बघायला आला आणि झाल्यानंतर जर का ते मारायला आले तर मग आम्ही ती जाहिरात ठेवतो जवळ, जाहिरात आम्ही ठेवतो, बघा ह्याच्या खाली
की हे आम्ही बघितलं होतं.
हे खाली लिहिलेलं आहे.
पूर्वीचं नाव लिहिलं, नीट वाचा आणि या. पण त्यांनी पुन्हा बघितलं म्हणून त्यांना उलट आवडेल,
संग्राम काय किस्सा
दु- वेगळ्या वेगळ्या अ, दृष्टिकोनातून बघतील मग ते.
फसगत नाही होणार. बघाय
संग्राम आता सांगत होता काय किस्सा घडला होता का कधी?
काय
कुठला?
आताच ते सांगत होता की अ, बघितलंय आम्ही, ते घडलंय काही. नाव चेंज किंवा असं
म्हणजे
नाव चेंज केल्यावरती आले सगळे मागे मारायला असं
काही वेगळं.
नाही,
सगळं.
नाही नाही, हा मी
मा
मला तर मला तर एक टॅक्सीमध्ये
सांगत होतो की असा एखाद्याला होऊ शकतं ना की ज्यांनी आधी या नावाने नाटक बघितलंय आणि त्याला कळणार नाही की त्याला वाटेल वेगळं नाटक आहे म्हणून, आणि ते बघायला आले आणि अरे हे तर तेच नाटक आहे, याचं नाव वेगळं दिसलं, आणि ते शेवटी विचारायला आले की हा
फसवल्याची भावना त्यांना येता कामा नये.
की तुम्ही नाव बदलून बदलून तेच नाटक आम्हाला परत दाखवताय असं त्यांना वाटू नये.
होऊ शकतं, विचारू शकतो, शंभरात एखादा विचारू शकतो.
सो ते खाली छोटंसं द्यावं लागतं.
नाटकाचा विषय काय म्हणू आपण, गंभीर नाही म्हणू पण थोडं सिरियस आहे. अशामध्ये लहान मुलांना घ्यायचे आणि लहान मुलांनी खरं तर लाफ्टर काढलाय मध्ये मध्ये. कशी निवड झाली लहान कलाकारांची, बाल कलाकारांची?
कुठल्या त्या रडणाऱ्या?
नाही नाही, आपल्या
नाही, या आपल्या
वरदा.
आपले बाल कलाकार हे.
अरे बाल कलाकार तर हे सगळे सिरियलमध्ये कामं करणार आहेत सगळे, म्हणजे आता प्रोफेशनलमध्ये नाटकामध्ये नसतील पण ते बाकी ठिकाणी खूप कामं करतात, एकांकिकेमध्ये करतात, त्यातनंच सगळे आले. आम्ही सगळे एकांकिका स्पर्धेतनंच आलेलो आहोत.
तुझी कुठली सिरियल होती?
यशोदा गोष्ट श्यामच्या आईची म्हणून. पण मला जास्त नाटकच आवडतं, कारण वन शॉट असतो ना, मज्जा येते.
हम्म. तर हे सगळे तयारीचे नट आहेत.
बघ, असं ती आमच्याशी पाच मिनिटं बोलली की लगेच कळतं आपल्याला की ही करू शकते काम.
ती खूप सुंदर गाते खरं तर. तर तिच्यासोबत असे रँडम गाणं वगैरे असं तुमचं ऑफ कॅमेरा रिहर्सलच्या वेळेला की गाऊन दाखव वगैरे असं होतं बोलणं?
रिहर्सलच्या वेळी असं.
नाही, आम्हाला त्यांनी एवढ्या दिवसात सांगितलं नाही कधी ती गाते.
तू गातेस?
नाही, मी एका ह्याच्यात असे गायलेले, म्हणजे
गायली होती. हा म्हणजे
हा, म्हणजे आम्हाला सुद्धा
पण
गाते ती छान पण.
आता
हा आवाज चांगला आहे तिचा.
सगळे म्हणतात की चांगला आहे आवाज आणि
आवाज आ- आ- आवाज आहेच चांगला.
म्हणजे तिने मेहनत इकडे येण्यापेक्षा गाण्यात केली असती तर लता मंगेशकर नंतर तीच असती खरं तर.
<laughs> असं काही नाहीये, आवडतं मला, म्हणजे गाणं आवडतं.
मग पण आवडतं, पण खूप छान काम करतात हा. आणि प्रामाणिक पोरं आहेत सगळी काम करणारी. ही मुलं नाहीत पण हे तर प्रोफेशनली करतायत, पण ते सगळं आपलं जीव ओतून कामं
<laughs>
पण तसं हिच्यातून काम करते तेव्हा असं वाटतं की तिची तगमग झालेली आहे.
करतात. झालेली
म्हणजे तिचा जो तिचं ती तिच्या लाईफमध्ये त्या नाटकातल्या लाईफ म्हणजे असं वाटतं तिचं.
ते बघताना ते रिअल वाटायला लागतं,
हां, बघताना वाटतं.
आणि ते
रिअल वाटायला लागतं.
हा वेगळा, ही वेगळी.
रिअल नाही केलं तर मग ते लोकांपर्यंत पोहोचणारच नाही, म्हणजे लोकांना ते खरं वाटणारच नाही.
नाही.
हो, आम्हाला पाट्या टाकायला काही वेळ नाही लागणार, साठ सूट.
आणि मग ते
पण नाही, ह्या नाटकात पाटी टाकूनच नाही चालत.
प्रत्येकाचं लाईफ त्या नाटकातलं वेगवेगळं आहे, त्या भूमिकेतून कळतं.
हो. आणि मला असं वाटतं ना, प्रत्येक प्रेक्षक जो असतो ना, त्याला वे- काहीतरी वेगळं मिळतं. म्हणजे कोणीतरी आईशी रिलेट करतं, कोणी म- वडिलांशी करतं, कोणी ह्याच्याशी करेल, कोणी त्या श्रीशी करेल,
बाबांशी करेल.
हां.
कोणी हिच्याशी करेल. त्याच्यामुळे कोणाला काय मिळेल त्या ह्याच्यातनं ते सांगता येत नाही, पण प्रत्येकाला काहीतरी ह्याच्यातनं मिळतच असतं.
तर तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही पण अपील करा लोकांना ह्याच्याच थ्रू जे काही ठेवलेत आमच्यावर की या, जा, बघा.
तुम्हाला प्रत्येकाला आपल्या कॅरेक्टरला काही सल्ला द्यायचा असेल तर तुम्ही काय देणार? तुमच्या स्वतःच्या कॅरेक्टरला.
सल्ला
तुम्हाला स्वतःलाच सल्ला द्यायचा आहे तुमच्या कॅरेक्टरला, तर काय द्याल?
काय, उत्तम काम कर. लोकांना तुझं काम, ते कॅरेक्टर Rajan Tamhane नसून तो म- काय नाव आहे माझं ह्याच्यात, मनोहर देशपांडे आहे असा लोकांना वाटू दे.
मनोहर देशपांडे.
इतकं उत्तम काम मी करायला पाहिजे. तो येतो. पण मी पण तो हां, एक तर त्यांनी चान्स नाही दिला.
तर आम्ही तो चान्सच नाही दिला त्यांना.
पण आता हे माझं जवळजवळ पंचेचाळीसावं नाटक आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंचवीस हे माझं मराठीतलं व्यावसायिक पंचेचाळीसावं नाटक ॲज अ डिरेक्टर म्हणून आहे. पहिलं माझं नाटक एकोणीसशे पंच्याऐंशी साली सविता दामोदर परांजपे, ते माझं पहिलं दिग्दर्शन व्यावसायिकमधलं. त्याच्यानंतर त्या तोपर्यंत माझी पंचेचाळीस हे पंचेचाळीसावं नाटक आहे. पण ते एवढ्या नाटकात का सगळेच काही ग्रेट कलाकार नाही भेटले ना. त्यामुळे जे वाईट करायचे त्यांना मी, मला ना चार लोकांच्यात कोणाचा आर्टिस्टचा अपमान करायला नाही आवडत. मी कोपऱ्यात घेऊन जातो त्याला आणि त्याला सांगतो की तू अत्यंत घाण काम करतोयस, ते फक्त त्याच्याच कानात जातं. त्यामुळे ते बसतं बरोबर त्याच्या कानात. चार लोकांच्यात ओरडलं तर तो माझ्यावर डूब धरून बसणार, त्याचा इन्सल्ट बाकीचे पण करणार. पण असं नसतं, छान प्रेमाने पण कोपऱ्यात नेऊन सांगायचं.
आमचं नाही आलं बाबा,
ते हे माझ्या वेळच नाही आली ना.
ते आम्ही ते तसं ते नशीब नव्हतं आमचं.
नाही सर, कधीच ओरडत नाहीत.
<laughs>
फक्त म्हणजे मी आले ना म्हणजे रिहर्सलला वगैरे की असंच मजेत ए सातवी करून म्हणतात मला.
कारण ती आहे सातवीत आणि नाटकात ती नववीत आहे, पण ती खरी आहे सातवीत.
सातवी सातवीत आहे. <laughs>
<laughs>
आणि दुसरी गोष्ट एक Rajan दादांबरोबर काम करण्यात हे असतं की कधी आम्ही जर त्यांना सांगितलं की बाबा हे आप- दादा आपण हे असं काहीतरी करून बघूया का हे, तर त- त्यांचं कधीच काही म्हणणं नसतं. ते हो असेल ना करून बघूया, झालं चांगलं तर चांगलं आहे, नाही तर नाही सांगतात.
होय होय.
म्हणजे काही दिग्दर्शकांचं असं असतं की नाही तुम्ही काही सजेशन्स नाही द्यायचे, मी सांगेन ते करायचं.
मी सांगेन ते.
पण ह्यांच्याकडे अजिबात नसतं. नाही आवडलं तर ठीक आहे ना, आपल्याला नाही, पण आवडलं तर ते मान्य करतात की हे खूप छान आहे.
कारण काय ना, हे उत्तम ॲक्टर असतात ना, हे ह्यांना एक गोष्ट सांगितली ना की मला हे हवंय, ते दहा गोष्टी करून दाखवतात की ज्याच्यातनं तुम्हाला पाहिजे ते घ्या. असे हे ॲक्टर्स आहेत. काही जणांना दहा गोष्टी सांगून सुद्धा एक येत नाही. असेही खूप ॲक्टर आत्ता आपल्या ह्याच्यात वरपर्यंत छान पोचलेले पण आहेत. पण त्यांचं सगळ्यांचंच मी हे घेतलेलं आहे. माझ्याबरोबर खूप लोकांनी काम केलेलं आहे इतक्या वर्षात.
ॲक्चुअली मला असं वाटतं का, म्हणजे मी अनुभव तुमचा घेतला की कास्टिंगच परफेक्ट असतं तरच पुढे जाता येतं.
हां, तरच
ते कास्टिंग परफेक्ट केल्याशिवाय ते पुढे जात नाही.
रीडिंगमध्येच त्यांना तिथेच कळतं कुठे काय, कुठे काय आणि किंवा बाकी त्यांना माहिती असतं. त्यामुळे त्यांचं कास्टिंग परफेक्ट असतं.
आणि अजून एक अजून एक त्यांच्या बाबतीत सांगायचं तर ते स्वतःवरती सॅटिस्फाईड नसतात कधीच.
हां.
एकतर एवढे वर्ष काम करून पण त्यांचं काम कुठेही ओल्ड स्कूल नाही वाटणार तुम्हाला की अरे जुन्या पद्धतीचं नाटक बसवलंय, कारण ते रोज बसवतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांनाच ते आवडत नाही, ते परत ते अपडेट करतात.
हो.
आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की ते सॅटिस्फाईड नसतात की मी बसवलंय म्हणजे हे मस्त आहे.
हो, म्हणजे आम्ही जर
ते येऊन ते चार वेळा बदलून बघतात की नाही नाही हे जास्त बेटर वाटतं, नाही नाही हे जास्त बेटर वाटतं. आणि मला वाटतं तशा दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळणं हे ऍक्टर म्हणून भाग्य लागतं खरं.
म्हणजे आम्ही तर किती बदललंय, म्हणजे आम्हाला आठवत पण नाही पहिलं काय होतं.
होय.
खूप रोज बदलायचं, रोज बदलायचं.
<laughs> हो. आम्ही नाटकाचा एंड चार वेळा बदलला.
म्हणजे अजूनही हां.
पण हे कधीच कंटाळले नाहीत. मला का आवडायचं नाही सगळं बदलायला, कारण हे कधी दोघे कधीच कंटाळले. फॉर that matter सगळेच ऍक्टर हो ना, किंवा कानात एकमेकांनी काय सांगतात तू कधी, असं काही कधी कोणी केलं नाही. सिन्सिअर ऍक्टर असतात ते, कारण त्यांना माहिती आहे ह्याच्या बॅक ऑफ the mind काहीतरी आहे. ते मग ते देतात की मला, मग मी कधीच बोलणार नाही, ते बोलत पण नाही. किती गोड काम करते की नाही ही. हा, आणि हे पात्र आमचं. इव्हन लिफ्टमन आमचा,
हो.
हो.
तो काय काम करतो, इंग्लिशमध्ये बोलायला लागला हल्ली, पूर्वी हिंदीत होता. त्याला एक पाच प्रयोग आधी मी सांगितलं, हे हे ना ते तुझ्या ह्याची मजा येत नाही, इंग्लिशमध्ये बोल. मग मी काय बोल, अरे बोल काय येतं ते. मग हा आता पोचलेला गडी आहे त्यातला, त्यांनी त्याला हे सांगितलं, हे अशी अशी वाक्य बोल. मग त्याला बिहारी केला. आता बिहारबद्दल आणखीन सांगेन, ते नाटकात येईल आता आपल्या, लक्षात ठेव.
सर, दोन वेळा दुसऱ्यांदा आता नाव चेंज होत आहे नाटकाचं. याचा जर सिक्वेल आला तर काय नाव ठेवाल?
अजून ह्याच सुचत नाही आम्हाला काय ठेवायचं ते.
हां. <laughs>
सिक्वेलचं कुठे घेऊन बसतोय.
सिक्वेल म्हणजे काय होईल की हा फॉरेनला जाणार, शेवटी काय होतं हा जाणार आणि आम्ही
तिकडे गेला ऑस्ट्रेलियाला.
फॉरेनला गेला.
शांतपणे राहतो,
तो गेलेलाच आहे.
पण सर तुम्ही अ, नाटकाचं काय म्हणू शेवटचं रहस्य उलगडताय.
तो वेगळाच राहतो. त्याच्यात काय काय खुनाचं काय नाही आहे तिच्यात, कोणाचा खून झाला होता असं काही नाही, हे नॉर्मल आहे. हा जातो फॉरेन, ही कॉमन गोष्ट आहे. त्यामुळे त्याच्यात आम्हाला काय रहस्य विषय कुठलं, मी रहस्यमय नाटकं केली, त्याच्यातलं रहस्य सुद्धा पहिल्याच दिवशी सांगून मोकळा होतो, मरा तुमच्या कर्माने.
बापरे.
टेन्शन नाही घ्यायचं.
चालेल.
चालेल? Okay okay.
प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना जाता जाता आव्हान.
एक अपील आणि.
सांगा तुम्ही दोघे सांगा आधी, मग मी सांगतो.
आमचं आव्हान एकच आहे की आम्ही हे सगळं जे करतो ते तुमच्यासाठी करतो. अ, एवढे अ, उत्तम अ, निर्माते आहेत आमचे, उत्तम टीम आहे आमची, जे आमच्या पाठी कायम उभे आहेत. तर एवढीच एक प्रार्थना आहे किंवा एवढीच एक अ, की तुम्ही या नाटक बघा आमचं, हे वेगळा विषय आहे. अ, तुमच्यासाठी आम्ही आहोत, तुमच्यामुळे आम्ही आहोत, त्यामुळे तुम्ही आलात तर आम्हाला खूप आनंद होईल.
हे नाटक बघून घरी जाताना तुम्हाला असं वाटणार नाही की आपण पाचशे रुपयाचं तिकीट काढून पैसे वाया घालवले, कारण तुम्हाला एक समाधान मिळेल आणि काहीतरी घेऊन तुम्ही घरी जाल. हे नाटक तुम्ही घरी गेल्यावर पण थोडा वेळ तुमच्या स्मरणात राहील याची आम्ही गॅरंटी देतो.
तुला काय वाटतं?
नाही, तुम्ही कुठेही प्रयोग असला तरी नक्की या बघायला.
<laughs> नाही, हेच म्हणणं आहे. हिचं जे म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे. तुमच्या घराजवळ जे जे कुठलं थिएटर असेल नाटकाचं, तिथे या, बघा, तो एक्सपिरियन्स घ्या त्या नाटकाचा.
आणि जास्तीत जास्त यंग लोकांनी जा- मला जनरेशननी बघावं.
हो हो, यंग जनरेशन, तुमच्या जनरेशननी ते नाटक खूप बघायला पाहिजे.
आता सुद्धा बरेच यंग होते आता सुद्धा.
त्यातल्या बऱ्याचशा मुली मला दिसतंय अजून ठरायचं त्यांनी. तर ते सगळं आज नाटक बघून सगळे खुश झालेले आहेत. आम्ही मग सात जन्म हाच नवरा असेच राहणार आहे.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you.